भगवान के दादा ले लो. जे की हो दादा, तुम्ही 1 रुपये देता तर तुम्हाला भगवान 10 रुपये देईन. तुम्ही 10 रुपये दिले तर भगवान तुम्हाला 100 रुपये देईन.
काय, 10चे 100? तर मी तुला 20 रुपये देतो, तो 200 रुपये देईल ना मला?
दादा, आता मग भिकारी.
अरे पक्या, हा काय फंड आहे? 110 घाल 100. त्या भिकाऱ्यामध्ये एक बिझनेसमॅन लपलेला आहे. हाच आहे लंबी रेस का घोडा. चल, त्याला बिझनेस शिकवू.
काय सांगता, काय तुझी ही अवस्था?
अरे, ही चवली पावली कुठवर गोळा करणार? अरे, त्यापेक्षा काही उत्पादनं मांड आणि चल बिझनेस कर, बिझनेस.
पण हा गरीबाची मदत कोण करणार?
आम्ही दोघं तुला मदत करू.
देवा, आज पण जगामध्ये माणुसकी आहे बर का.
एक छपऱ्यांना कधीपासून माणूस सुचली? गटरीचं जुगाड केलेलं दिसतंय बरं का.
ताकद की दवाई ले भांडे चकाचक दे. ले लो बाबू, ले लो, सस्ते का माल सस्ते में ले लो.
दादा, दादा, पीनट बटर.
याला गटाराची काय सोय आहे ना त्याच्यावर काय पैसे नाहीत.
अरे, आपण तर बिझनेसमॅन आहे की, चल हप्ता वसूल करू.
अरे, खरंच मस्त आहे रे.
काय सेठ, काय म्हणतो लंबा?
याचं बघ, याचं बघ.
अरे काय बघा.
गल्ला, गल्ला.
हा तुझा आजचा नफा.
500 रुपये मधले फक्त 70 रुपये. आईला माणुसकीला घोडा लागला. हे लोक पुन्हा मला भिकारी करून टाकणार.